कल्याणमधून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे, जी पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. फिजा इराणी नावाची तरुणी, जी दिसायला अत्यंत आकर्षक आणि सुंदर आहे, तिनं आपल्या सौंदर्याचा गैरवापर करून अनेक गंभीर कारनामे केलेत. तिच्या या कृत्यांनी अनेक तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी तिच्यावर कारवाईचा बडगा उगारला आणि तिला अटक केली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. फिजा इराणी ही तरुणी आपल्या देखणेपणाचा गैरफायदा घेऊन कल्याण परिसरात स्कूटीवरून एम डी ड्रग्जची विक्री करत होती. तिचे टार्गेट प्रामुख्यानं महाविद्यालयीन तरुण तरुणी असायचे. तिनं अनेक तरुणांना या ड्रग्जचं व्यसन लावलं, ज्यामुळे ते पूर्णपणे व्यसनाच्या आहारी गेले. यातून फिजा बक्कळ पैसे कमावत होती, पण तिच्या या गोरखधंद्यामुळे तरुणांचं भविष्य धोक्यात येत होते. ही बाब पोलिसांच्या निदर्शनास येताच त्यांनी तिच्या विरोधात कठोर पावलं उचलली आहेत. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की फिजा ड्रग्ज घेऊन येणार आहे. त्यानुसार त्यांनी खडकपाडा परिसरात सापळा रचला. नेहमीप्रमाणे फिजा स्कूटीवरून तिथं पोहोचली. पोलिसांनी तिची चौकशी केली आणि तिच्या स्कूटीची तपासणी केली, तेव्हा त्यांना सुमारे दोन लाख रुपये किमतीचे ड्रग्ज आढळून आले. त्या क्षणी फिजाला अटक करण्यात आली. तिच्या चौकशीतून अनेक धक्कादायक खुलासे समोर आले. फिजाला यापूर्वी देखील तीन वेळा अटक झाली आहे आणि तिची ही चौथी अटक होती. ड्रग्जसाठी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये ती खूपच प्रसिद्ध आहे. इतकंच नव्हे तर कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागातही ती एम डी ड्रग्जचा पुरवठा करत होती. आता पोलिसांनी तिच्या विरोधात कठोर कारवाई करण्याचा निर्धार केलाय. स्थानिक नागरिकही यासाठी कडक कारवाईची मागणी करतायत. सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण घेटे यांनी या प्रकरणी कठोर पावलं उचलली जातील असं स्पष्ट केलेलं आहे.